सांगितलं
पहिल्या वर्षी म्हणजे आता निवडणुका कधी झाल्या इकडे?
याच्या याच्या पहिल्याच्या वर्ष झालं ना, तेव्हा वोटिंग दिलं, पण आता नाही भेटून राहिलं.
हा. मतदार यादीमध्ये घोळ केला का ह्यांनी?
नाही, वोटिंग विचारायली.
का माहिती नाही.
मतदार यादीमध्ये काय आहे का आम्हाला नाही भेटून राहिलं.
हे आमचं आलं, हे भेटून राहिलं.
काय म्हणता, तुमचं ना- यादीमध्ये नाव नाही आहे का?
हाय आहे, पर ते वोटिंग लिस्टच नाही भेटली ना आम्हाला.
मग
हे बाबुरावचं नावाचं, मा नावाचं, सुनाचं भेटलं, मा नाही भेटलं.
कोणती शाळा सांगितली? हेच नगर परिषदच सांगितलं का पिपरीची की इथं आहे तुमचं, पण लिस्टमध्ये नाव नाही आहे.
हो, सांगली. हा हा, नाही आहे.
आता तुम्ही मतदार आहे, पाच वर्षासाठी खासदार निवडणार आहे. कशी काय तुम्हाला भटकंती करायला लावून झालंय भर उन्हामध्ये? आ आता काय सांगतात, म्हणजे तुम्ही मतदानापासून वंचित राहणार का? आ हा,
यांचे आलं, त्याच्या नवऱ्याचे नाही येऊन राहिलं, असं कसं होऊ शकते? तुमचं नाव नाहीये म्हणते. तुमचं नाव आहे तीनशे चाळीस रूम नंबर दोन मध्ये.
आता का सांगावा, लिस्ट मध्ये आमची नावं आहेत, फोटो आहेत, पर लिस्ट मध्ये म्हणते तुमचे नावच नाही दिखत ना फोटो नाही दिखत.
आता हे तर तुम्ही काढतेच ना, का आम्ही घरी तर नाही बनवत आहे दादा.
हेच दिलं होतं तुमचं वोटिंग लिस्ट आहे की बाकी दुसऱ्या दुसऱ्या केंद्रावर नाव असेल, दुसऱ्या केंद्रावर असेल काही?
हो होऊ दे, हो. आता ड- दो- दोन जागून आलो, आता येथून वापस जातो, डबल एक बार पाहू.
बाप हो, उन्हामध्ये इतक्या.
आता आम्ही पैदल कुठं घुमावा एवढा तकलीफ, ह्या पायानं चालता नाही येत.
हा,
काय करावं?
नाही नाही, तिकडे केलं पाण्याची व्यवस्था.
म्हणजे लोकशाहीची हे पहा थट्टा, म्हणजे मतदारच मत देण्यासाठी फिरतोय वन वन, हे केंद्र ते केंद्र ते केंद्र ते केंद्र.
इकडल्या इकडे घुमूनच राहिलं.
अवर जिल्हाधिकाऱ्यांनी तर दावे केले होते ना, दावे केले होते.
दावे केले.
आ काय?
तू आलं तो नाही आलं.